नमस्कार, मी आहे विद्या. तुमचं माझ्या Sparsh Vlog या यूट्यूब चॅनलवर स्वागत. शनिवारी मी माझ्या मुलीला व तिच्या मैत्रिणींना मॉलमध्ये घेऊन गेले होते. तिथे होता दरवर्षी होणारा winter fest programme. हा एक फ्री इव्हेंट असतो. आम्ही ज्या सिटीमध्ये राहतो त्या सिटीच्या एल्डर वुमन श्वेता बेद यांनी हा इव्हेंट ऑर्गनाईज केला होता. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. सगळ्या मॉलमध्ये क्रिसमसचं खूप छान असं डेकोरेशन केलेलं होतं. हा प्रोग्राम मुलांसाठी होता, त्यामुळे साहजिकच तिथे असे बॅटमॅन, सुपरमॅन, स्पायडरमॅन असे कॅरेक्टर्स होते. आणि ही आहे माझी मैत्रीण श्वेता बेद. ही वार्ड 10ची एल्डर वुमन आहे आणि ही माझी खूप चांगली मैत्रीण आहे. तिने आत्तापर्यंत केलेल्या सगळ्या प्रोग्राम्समध्ये मी आवडीने सहभाग घेतला. इलिनॉइस राज्यातील अरोरा ही सिटी दुसऱ्या क्रमांकाची मोठी सिटी आहे आणि मला सांगण्यास अत्यंत अभिमान वाटतो की अरोरा सिटीच्या श्वेता बेद ह्या पहिल्या भारतीय अमेरिकन काउन्सिल महिला आहेत.
थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात झाली ती राष्ट्रगीताने.
इकडे मी भरत होते रॅफल प्राईजचं कुपन आणि ब्ल्यू कलरचं आहे ते फूडसाठीचं कुपन. स्टेजच्या एका बाजूला हे होतं फेस पेंटिंगचा स्टॉल. यामध्ये मुलांना फ्रीमध्ये फेस पेंटिंग करून देण्यात येत होतं. त्यानंतर सुरू झाले ते डान्स परफॉर्मन्सेस. आणि हा होता आपला भारतीय परफॉर्मन्स.
बराच वेळ लाईनमध्ये उभा राहिल्यानंतर माझ्या मुलीचा फेस पेंटिंगसाठी नंबर लागला आणि मग तिने तिला पाहिजे तसं चेहऱ्यावर फेस पेंटिंग करून घेतलं.
Okay, you're all set. Thank you.
स्टेजच्या दुसऱ्या बाजूला होतं ते क्राफ्ट ॲक्टिव्हिटी टेबल. यामध्ये मुलांना खूप वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज करायला मिळाल्या. त्यामध्ये होतं हे पेंटिंग. छोट्याशा अशा कॅनव्हास बोर्डवर त्यांनी असं क्रिसमसचं डेकोरेशन करायचं, पेंटिंग करायची. त्यानंतर हे कलरिंग बोर्ड होते आणि मुलींचा आवडता टेबल म्हणजे हा नेल आर्ट टेबल. यामध्ये त्यांनी त्यांना पाहिजे तसं नेल आर्ट करून दिलं. क्रिसमस ट्रीवर हँग करण्यासाठी हे असे हँगिंग डेकोरेशन ऑर्नामेंट्स त्यांनी बनवले. स्टेजच्या मागच्या बाजूला हा जो एरिया दिसतो, इथे त्यांनी फूडची अरेंजमेंट केलेली होती. खाण्यासाठी त्यांनी चीज पिझ्झा, डोनट्स आणि चिप्स, पाणी अशी सोय केलेली होती. ही जी लाईन दिसते ही होती पिझ्झासाठी. आणि दुसऱ्या बाजूला होती ती डोनट्सची लाईन. सगळेजण लाईनमध्ये उभं राहून आपलं कुपन देऊन डोनट्स आणि पिझ्झा घेत होते. प्रोग्राम हा खूप वेल ऑर्गनाइज्ड होता. मुलांना आवडतील अशा सगळ्या ॲक्टिव्हिटीज इथे होत्या. त्यामुळे मुलांनी खूप मज्जा केली आणि इव्हेंट खूप छान एन्जॉय केला. श्वेता बेद ह्या नगर परिषदेमधील एक मुख्य महिला मेंबर आहेत. महापौरसोबत त्या आमच्या सिटीचे सर्व रूल्स, रेग्युलेशन याच्या रिलेटेड सर्व कामे पाहतात.
नंतर मुलांनी सगळ्यांसोबत स्टेजवर जाऊन डान्स केला.
Let's go.
अशा प्रकारे हा winter fest 2024 programme खूप छान झाला.